उस गळीत हंगामासाठी कामगार पुरवण्याचे आश्वासन देऊन मिरज तालुक्यातील तुंग येथील एका शेतकऱ्याची 10 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम, राहणार तुंग, यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित संदीप लक्ष्मण आडे, राहणार रिसोड, जिल्हा वाशिम याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फसवणुकीची घटना दिनांक 15 एप्रिल 2019 ते 21 नोव्हेंबर 2019 या कालावधीत घडलेली आहे आणि घटनेची माहिती अशी की तुंग येथील शेतकरी रावसाहेब कदम यांच्या शेतातील ऊस तोडण्यासाठी कामगार हवे असल्याची माहिती संशयित संदीप आडे यांस मिळाली. त्याने कदम यांच्याशी संपर्क साधून त्यांना 20 कामगार पुरवण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे कदम यांनी वेळोवेळी संशयित आडे यास 10 लाख रुपये रोखीने तसेच ऑनलाईन पद्धतीने दिले. मात्र आडे याने कामगार न पुरवल्याने तसेच पैसे परत न दिल्याने टोलवाटोलवी केली आणि आपली फसवणूक झाल्याचं समजताच रावसाहेब कदम यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद नोंदवली. Bureau report, SBN Marathi, Miraj.